विधानसभा निवडणुकीच्या कामातून मोकळे झालात, आता जिल्हा परिषदेच्या नियमित योजनांच्या उद्दिष्टपूर्तीसाठी क्षेत्रीय भेटी भेटीवर भर द्या. पुढील आठवड्यात प्रत्येक विभागाच्या कामांचा आढावा घेणार आहे, अशा सूचना मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी अधिकाऱ्यांना केल्या. जिल्हा परिषद मुख्यालयातील अजिंठा सभागृहात शुक्रवारी दुपारी विकास मीना यांनी सर्व विधान प्रमुखांची बैठक घेतली. निवडणुकीच्या कामात जिल्हा परिषदचे बहुतांश सर्व विभाग प्रमुख कर्मचारी व्यस्त होते. आता निवडणुकीच्या कामातून सुटका झाली असल्याने विभागाच्या रखडलेल्या कामांना गती देण्याची गरज आहे. याकडे मीना यांनी अधिकाऱ्यांचे लक्ष वेधले. बैठकीस अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुनील भोकरे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी चंद्रकांत पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी उपस्थित होते. जिल्हा परिषद मुख्यालयात घेतलेल्या बैठकीत प्रामुख्याने कुपोषित बालकांचे सर्वेक्षण करावे, घनकचरा व सांडपाणी व्यवस्थापन, बालविवाह प्रतिबंध, नागरी सुविधा, ग्रामपंचायत कर वसुली, गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार, बळीराजा सर्वेक्षण, जलजीवन मिशनची कामे, प्राथमिक आरोग्य केंद्रातील ओपीडी व प्रसूतीचे प्रमाण वाढवणे यासंदर्भात सूचना विकास मीना यांनी दिल्या.